नमस्कार, India news twenty one media परिवारामध्ये आपले स्वागत आहे. रोटरीसह विविध स्वयंसेवी संस्था या समाजात रक्तदानाचे महत्त्व वाढविण्यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी कार्य करीत आहेत. महाडमधील जनकल्याण रक्तपेढी ही संस्था रक्तदान शिबिर आयोजित करते आणि थॅलेसेमियासारख्या आजारांबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण करीत आहे. जनकल्याण रक्तपेढीचे कार्य प्रशंसनीय असे आहे, असे प्रतिपादन Rotary Club District three one three one पर्यावरणाच्या उपाध्यक्षा रोटरियन प्राध्यापिका सौ अपूर्वा देसाई यांनी केले. रायगड कॉलेज ऑफ फार्मसी येथे आयोजित रक्तदान शिबिर कार्यक्रमात उद्घाटक म्हणून त्या बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या की रक्तदान करून तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीचे प्राण वाचवू शकता, म्हणूनच रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानले जाते. दरम्यान रक्तदात्यांनी बहुसंख्येने रक्तदान केले. पुन्हा भेटूयात महत्त्वाच्या बातम्यांसहित. धन्यवाद.